ज्योत पेटवली मना मनात,
सर्वांना सहस्नेह जय जिजाऊ. शुक्रवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मराठ्यांची मुलुख मैदानी तोफ मराठा योद्धा manoj jarange Patil आपल्या नगरीत, आपल्या भागात, आपल्या मैदानात उपस्थित राहणार आहेत.
हाक दिली
मराठ्यांचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी व मराठा आरक्षणाचा समूळ मुद्दा निकाली काढण्यासाठी मराठ्यांची मुलुख मैदानी तोफ या मैदानावर धडाडणार आहे. सकल मराठा समाजातील सर्व माता भगिनी आणि बंधुभावांना विनंती आहे, मराठा योद्धा manoj jarange Patil यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि आपल्या लेकरा बाळांच्या आरक्षणाचा मुद्दा समूळ नष्ट करण्यासाठी लाखोंच्या संख्येनं मातोश्री कॉलेजच्या पाठीमागे जिजाऊ नगर वाडी पाटील येथे एकशे अकरा एकरच्या भव्य मैदानावर सकाळची सकाळी सकाळच्या सकाळी लवकरात लवकर येऊन आपली जागा आपण धरावी, जेणेकरून एकशे अकरा एकरचं मैदान दहा वाजण्याच्या आत फुल होऊन जाईल. म्हणून तुम्हा सर्व भावांना विनंती करतोय, सकाळी उठल्यानंतर आपली भाकरी आपलं पाणी सोबत घ्यायचं आणि मैदान गाठायचं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
परवान केली तू तुझ्या जीवाची, आसन धरली कुठल्या मोहाची. इमान राखल मानस जोडल, गरीबाच्या लेकराला आपलं मानलं. संसार टाकला घरदार सोडलं, मशाल पेटवून जनहित धरलं.